अ, पुष्पा चल आता चालतो म्हटलं घरी. हा आता टेन्शन घेऊ नको पोराचं, आता काही नाही होत, आता गेला तो, आता जो गेला त्याचा काही चिंता नाही करायची. खरंच पुष्पा काकू आता टेन्शन घेऊ नका तुम्ही, आता जे झालं ते चांगल्यासाठी झालं समजा, नाहीतरी तुम्हाला सून त्रासच देऊन राहिली होती कनी घरी, म्हणून मग आता गेली तर काय करता तिचं?
काय माहित माझ्या बिन कायचं टेन्शन येऊन राहिले गेली अजून इथं. हा गेला तर गेला, अं, आता तो आपला आहेच नाही असं समजा ना, जाऊ द्या. काय करायचं आहे आता?
नाही हो शेवटी पोरगं आहे ना माय, हा टेन्शन येईन नाही काय? हा, असं वाटन काय का नाही गेला तर बरं झालं चालला गेला. आता ते सून अशी वागून राहिली म्हणून अं, म- म्हटलं नाही काही, जाऊ दे बा आता, नाही तर टेन्शन नाही येत काय हो बाई सरला बाई? हो हो तेवढं तर समजतेच आपल्याले, पण कसं आहे बाई आता काय करतं? हा त्यालेच नव्हतं राहिनं मग, आणि हे असं राहून काय फायदा हो? हं, आली तवाची तुला त्रास देऊन राहिली ना ते.
त्रास द्यायचा तर सोडा, बोलूनही काही राहिली होती. असं बोलत असते का सून कोणाची? आता तुम्हाला एवढा सुना आहे असं बोलते का तुम्हाला कोणती सून?
बस काकाजी आम्ही तर आमच्या सासऱ्यासमोर उभं राहत नाही, बोलणं तर लई दूरची गोष्ट आहे, आम्ही बोलू नाही शकत एवढं. हा आणि ह्या हे तर बस अशी बोलून राहिली होती काकाजी, मला सहनच नाही झालं बाई अशी बोलली तर, म्हणून मी तिला मारलंच मग.
बरोबर बेटा मोहिनी, तुझं काही चुकलं नाही, आम्ही म्हणतही नाही तुला तुझं चुकलं म्हणून. त्या जे केलं ना ते बरोबरच केलं. आता तू काही त्याचा पस्तावा होऊ देऊ नको.
नाही नाही काकाजी, जे मी चांगलं केलं मी त्याचा कधी पस्तावा होऊच देत नाही. मला कोणी किती म्हणू का त्या वाईट केलं तरी मला माहित आहे ना आपण स्वतः चांगलं केलं तर मी काही त्याचा विचार नसतो करत एवढा. चल पुष्पा येतो मग आम्ही आता, हा? जातो म्हटलं आता घरी. हो सरलाबाई ठीक आहे बा, आता बसतो आता आम्ही दोघं बुडाबुडी. काका काकू जेवले तुम्ही? अं, जेवण नसून केलं तर आणून देऊ का तुम्हाला? जेवून घ्या. नाही हो बाई आता काही त्याच्यासाठी काही अन्न पाणी सोडून देईन काय आम्ही? आता करतो ना, करतो दोघांसाठी आणि जेवतो, आणून काय देतो तू, करता येते ना बाई. हा आता कसं आहे, आता जे झालं ते झालं बाई, ते विसरून जा लागते. करतो करतो मीच करतो मोहिनी, ते लय केलं बाबा आमच्यासाठी, लय केलं, कोणच नसतं केलं एवढं, एवढा विचार केला आमचा. मोहिनी चाल ना आता, आता करू दे त्याला जेवण घेऊन करू दे, आराम करू दे. येतो काकू मग आम्ही. हो हो बाई ये ये.
तुला ते बोलायचं दुःख नाही झालं ना, आता इथं गेल्याचं दुःख होऊन राहिलं काय? हा ते पोरगं तरी बोललं काय तुझ्या काही दिले त्या आई बोलू नको अशी, बाबाले बोलू नको का काही नाही, कशी बोले टकल्या किकल्या करून राहिली होती ते, तर काही बोलला का तो? काहीच नाही बोलला ना मग? तरी तुला पस्तावा येऊन राहिला एवढा, तरी तुले अं, दुःख होऊन राहिलं?
नाही हो तुम्ही नाही समजू शकाल तेवढं, पण आता तेवढं दुःख तर होईनच ना मला. हां तुम्ही कसे म्हणता, तुम्हाला नाही होऊन राहिलं काय? तुम्हाला तर दुःख होऊनच राहिलं असेल ना, एवढ्या वर्षाच्या बाद पोरगं आलं आणि असंच चाललं गेलं तर वाटलं नसेल का, वाईट नसेल वाटून राहिलं काय?
पुष्पा वाईट त्याच्यासाठी वाटून घ्यायला लागते का ज्याला आपली काही ना काही लागते, ज्याला काही लागतच नाही त्याच्यासाठी वाईट वा- वाटून घेऊन काही अर्थ नाही आहे. हा फालतूचं आता ते दुःख सोड आणि चल आपल्यासाठी काहीतरी बनव, नाही तर मी घेऊन येतो बाहेरून.
नाही नाही तुम्ही बाहेर जाऊ नका आता, राहू द्या, मी घरीच करतो, घरी करतो, दोन भाकरी टाकतो आपल्यासाठी, मस्त जेवून घेऊ आपण.
हम्म हे आहे बा गोष्ट खरी मग. ठीक आहे कर मग. हा बसतो मी इथं.
अहो तिकडे आहे का हो घर? इकडे आहे ना आपल्या घराकडे चाल ना, तिकडे कुठं चालली? ते म्हण काय घरी जायला करतच नाही का बापा, चाल ना घरी चाल ना. आता बाई काहीतरी आवाज येऊन राहिला ना मला, काहीतरी विकायला आलं वाटतं आपल्या गावात, त्याचा आवाज येऊन राहिला. अं, तुम्ही जा ना घरी, जा, येतो मी तुमच्याच मागे येतो, बातच येतो, तुम्ही घरी तर जा.
काय आलं काही ना काही काही नाही आलं. चल काना वाजून राहिले तू ये. नुसतं काही एवढं मोठं सामान आहे तरी अजून काही पाहिजेच काय तुला घरात? चल बरं. येतो ना ते बाई, जा ना तुम्ही. आता बाई चला ना तुम्ही. ये नाही तर नको येऊ, चाललो आम्ही घरी. चल बा वैशाली.
काय मी तात्याबाई कशा आहे तर आपल्याला समोर घातल्याशिवाय समोर निघालेच पाहत नाही घरात. अं, मायाच मागं काय आहे तर मलाच करते चालणं चालणं चालणं. आता काय मी इकडे अजून भांडण करायला चालली की कोणासोबत? नुसतं कुरकुर कुरकुर करतच राहते. पण आवाज काय आला असं मला? हं, जाऊ बघा जराशी समोर.
कोण होय बाई तू? हा, इथं काय करून आली माझ्या अंगणात?
तुमचं अंगण आहे काय हे? आता रस्ता होय आणि रस्त्यावर तुम्ही अंगण बनवून टाकलं, त्याचं आम्ही काय करावं आता? रस्त्यावर कोणी जाऊ येऊ शकते. हे कोणी काय कोणाचं धरलं बांधलंय काय रस्त्यावर येऊ नका म्हणून? तुम्ही तर रस्त्यावर कपडे टाकून राहिला, सामान ठेवून राहिला आणि आम्हाला म्हणता अजून का अं, रस्त्यावर इथं काय आलं आमच्या अंगणात? अंगण आहे काय हे? सारा रस्ता तुमच्या घरात घेऊन घेतला तुम्ही ना.
तुला काय करायला लागते? कोण कुठची होय हो तू? चालली इथं मला शिकून राहिली काय?
मी काही घेऊन नाही चालली तुमचा रस्ता, इथंच ठेवणार आहे. पण मी फक्त काही इकायला आलं म्हणून बाले आली इकडे.
ए ड्रम वाले, ड्रम ले लो ड्रम.
असं हे बाई काही इकायला आलं. हम्म, मला पाहिजे बाई एखादा घेऊन घेऊ काय माझ्या खोलीत ठेवासाठी? लय काही सामान ठेवा लागते, घेऊनच घेतो. नाही तर मग पाणी गिनी भरासाठी घेऊन घेतो. वर तर जाच लागते नाही तरी तर वर तर भरायला होते, नाही तर मग खाली होऊन जाते. आपल्याला कधी कामी येते, अंगणात ठेवलं तर कामी येते नाही काय? घेऊनच घेतो एखादा.
ए ड्रम ले लो ड्रम, नीले नीले ड्रम ले लो.
थांबजो का भाऊ, इथंच थांब, ठेव खाली ठेवते, पाहू दे आम्हाला, आम्हाला घ्यायचं आहे ना.
हाँ ताई ले लो ना, तुमको जो होना वो ले लो. कितने होना और भी अपने पास बहुत बड़ी गाड़ी लाई है अपने भर भर के, तुमको जितने होना उतने ले लो.
किती आहे का भाऊ?
क्या ताई कीमत काय को पूछते, ये ले तो लो तुम, ये देखो पहले.
बरोबर मागजो व, नाही तर लय महाग देते ते लोक. हा, फसवून टाकून तुले. बरोबर मागजो, मग मी बी एखादा घेऊन घेईन. माय मला गरज आहे एखाद्या रामची, मी घेऊन घेतो. मला कोणी पाणी गिनी भरायला पाहिजे बिचारे. कोणी पाहुणे घेऊन येते कधी तर बाहेर बकेटनंच पाणी आणायला लागते. लय पाहुणे येते माझ्या घरी. पोरगी आहे ना आता लग्नाची, तर पाहुणे येते जाते, तिथचीच भरली नाही दिली बकेट. म्हणून मला पाहिजे एखादा, माझ्यासाठी पाहिजे काय.
बरोबर मागतो मी, तुम्ही काही टेन्शनच नका घेऊ. आणि आता पण तुम्ही माझ्यासोबत अशा बोलून राहिला, आता भले चांगलं बोलून राहिले. हा, तुम्हाला मी म्हटलं ना का मी थोडा वेळ इथं उभी राहतो ना चालली जातो म्हणून अंगण घेऊन थोडी जातो की तुमचं.
हम्म, घे आता पाय काय म्हणते होतं.
अरे भाऊ खाली तर ठेवा बा, मी काय घेऊन पळून जाईन काय? खाली तर ठेवा पहिले, पाहू तर द्या आम्हाला कशा आहे तर, फुटले फाटले असेल तर मग तसे घ्याव काय आम्ही?
नहीं नहीं ताई, फूटे नहीं है, अच्छे है, तुम ले तो लो, बहुत अच्छे है. हाँ अब भी निकाले कंपनी से और बेचने को लाया मैं, बहुत बड़ी गाड़ी भर के लाया, टूटा फूटा भी होगा ना तो बदल के दे दूंगा. लो भाई देख लो, एक छोटा है एक बड़ा है. आ, इसकी कीमत पाँच सौ रुपये है और इसकी कीमत चार सौ रुपये है, तो दे दो और दोनों भी लेके जाओ, मेरे को बेचना ही है भाई.
बापा बापा एवढी किंमत हे ह्या ड्रामची? हम्म, बात तर फुटते, एवढी नाही देत मी, कमी देईन. किती द्या लागते सांगून द्या, घ्यायचं आहे मला, नाही तर नाही घेत, राहू द्या मग.
क्या भाई मांगो तो तुम तुम पहले बोलो, फिर मेरे को पटेगा तो दे दूंगा तुमको. एक एक चाहिए तो एक दूंगा, दो चाहिए तो दो दूंगा, और चाहिए तो और भी है अपने पास, बहुत है.
एक मला पाहिजे, एक ह्या काकूले पाहिजे, न, दोन पाहिजे आम्हाला. अं, मला मोठा पाहिजे आणि यायले काय माहित बा मोठा पाहिजे का लहान पाहिजे, ते यायले तसा द्यायचा. पण मी एवढे पैसे देत नाही त्याचे, त्याचे मी चारशे रुपये देतो, चारशे मोठ्या याचे. नाही जी काकू बरोबर नाही काय? चारशे रुपये जास्त झाले काय? सांगा बा मला, मला काही एवढं समजत नाही. नाही तर मग म्हणा मोहिनीनं काही मागून घेतले म्हणून. आणि तुम्हाला लहान पाहिजे का मोठा पाहिजे तोही सांगून दे त्याले, नाही तर चारशे रुपयात लहान घेऊन जा घरी.
नाही हो, मला लहानच पाहिजे. एवढा मोठ्या याचं काय करू मी? मग त्याच्यात हातही जात नाही ना काही नाही. अं, त्याच्यापेक्षा ह्या लहानच बरं आहे बापा माझ्यासाठी. इथं ठेव धरला आणि ठेवलं अंगणात. लाईना मग त्याले दोनशे रुपयात दे म्हणा लाईनावाला.
यायले ह्या लहानच पाहिजे भाऊ, यायले लहान देऊन द्या दोनशे रुपयात, मला ह्या मोठा देऊन द्या चारशे रुपयात. दोघी दो, दोघी जणी दोन घेऊन घेतो आम्ही, आम्हाला दोघीले पाहिजे लहान ना मोठा.
बाई पुरता नहीं ना बाई, बोवनी का टाइम है ना बाई, साढ़े चार सौ रुपये दे देना ना, हो जाता फिर.
नाही बा चारशेच रुपये देतो मी, पाहतो मी पुरते असून तर, नाही तर मग राहू द्या, घेऊन जा तुमच्या ड्राम सोबत तिकडे.
हम्म चलो ठीक है, दे दो, तुम दे दो दो सौ रुपये, तुम दे दो चार सौ रुपये. हम्म चला जाता मैं उधर, पूरा गांव में बेचने का है अभी.
हं, ठीक आहे देते. हं, आता म्हणून आता पहिले पहा म्हणून आणला का नाही म्हणून ड्रम, लय दिवसच्या म्हणून राहिला म्हणून पाणी भरायला पाहिजे, पाणी भरायला पाहिजे, घ्या म्हणून आता भरत बसा किती पाणी भरतात, अंगणात ठेवायला पाहिजे म्हणे. पहिले ते याला नेतो आणि माझ्या खोलीतच ठेवतो, अं, मग दाखव ना त्या पहिले.
अमाय मोहिनीनं कुठून आणला गड्या ड्रम? अ मोहिनी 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 हो.
काय म्हणता काकू? मी हे ड्रम घेऊन चालली ना, अं, भारी होते मग डोक्यावर.
अहो तर खाली ठेव ना, खाली ठेव त्याले. अन भारी कायचा होते तो, हलकाच आहे, काही बी बोलत राहते, एवढा भारी होऊन राहिला का बिचारे तो, हलकाच आहे तो, ठेव त्याले खाली.
बोला ना काकू, काय म्हणून राहिल्या होत्या?
अव तू जाताना दिसली इथून म्हणून मी म्हटलं हा ड्रम कुठून आणला म्हटलं, अं, बाहेरून आणला का म्हटलं कुठून?
नाही हो काकू, इथंच आला होता गावात विकाले, अं, त्याच्याजवळ होते दोन, लय हे म्हणते त्याच्यावर गाडी भरली, तर मला एकच पाहिजे होता ना, मग मी एक घेतला. आणि एक ती बहिणी काय तिकडे राहते गावाच्या बाहेर, अं, सारा अंगण गिंगण घेऊन घेतलाय तिनं रस्त्यावर, ते ते तिने घेतला एक, भांडून राहिली होती माझ्यासोबत पहिले, इथं काय उभी राहिली असं तसं, आणि मग घेतला तिनं, मला भाव करायला लावला लागन तर, आणि घेऊनही घेतला एक.
असं ते काय? हं, अं, तिने घेतला नाही. अहो मला पाहिजे होता हो एखादा, मी म्हटलं इथं ठेवाले घेतो म्हटलं, हे येते का नाही प्राणी गिनी कोणी जनावर येते पाणी प्यायले तर बरं राहते, लहानसा असला ना आपला तर पाणी भरून ठेवलं तर पेत राहते कोणी, आपल्याला होते हातपाय धुवाले बाहेर.
हा काकू बरोबर आहे तुमचं, म्हणून तर घेतलाच नाही. म्हटलं एखादा असो आपल्या जवळ काही ठेवा ठेवासाठी येत नाहीत मग आपल्या गावात विकायला नाही काय?
हम्म काहीच नाही येतो आपल्या गावात विकाले. अन कधी पाहिलं ना तर निरा काय म्हणते तर बाहेरच जायला लागते माहिती जराशा जराशा सामानासाठी, यायला पाहिजे आता. आता एवढं मोठं गाव होऊन राहिलं आपलं अन तरी काही विकायला येत नाही.
हं, येत जाईन हो काकू, आता आपल्या गावातल्या बायाच कुठं घरी राहते, सगळ्या बाया तर कामाला चालल्या जाते दिवसभर, मग कोणाला विकतील ते लोक, घर दिसते बंद ना, मग चालले जाते बिचारे येऊन. आता तिकडे ते येत आमच्या घराकडे कोणी कोणी येत राहते, मग आम्ही घेत असतो. आता ह्या कसा तिकडे चालला होता काय काय, पण मी म्हटलं आता दिसून राहिला इथून तर घेऊन घेतो म्हटलं याच्याजवळ एखादा.
हो मी बी जाऊन पाहतो मग तिकडे, भेटला तर भेटून जाईल एखादा, नाही काय?
हा काकू, तुमची सूनगीन कुठे गेली दिसून नाही राहिली आता एवढ्यात?
झोपली आहे, काय करन, उठली का झोपलीच राहते, कामं करता येत नाही, कामं गिमं शिकून नाही राहिली ना काही नाही, आपल्या भरोशावर टाकून देते सारं, तुम्हीच करा म्हणते. हा किती दिवस झेलू बाई इले देतो आता घरातून काढून तिले म्हणून मी जाई तिकडे, त्या नवरा घे म्हणून, तू राय म्हणून, दोघे जण राहा म्हणून तिकडे. हा कुठे यायची परेशानी झेलत बसू का हो मी? आता म्हातारपण आलं, होत नाही माझ्याकडून एवढे कामं, तरी मलाच करा लागते. यायच्यासाठी खा प्यायचंही करा, यायच्यासाठी याचे कपडे धुवा बाई. हा एवढं असते काय कुठं?
अहो काकू, ते आली तेव्हापासून तिला घेतलं तुम्ही डोक्षावर. हा काही खातो म्हणते, काही आणलं आणि तुमच्या पोरांना जास्तच, मग काय करून ते तशीच पाहिजे ते आता. तिले कनी चार दिवस काढूनच द्या अलग, माहीतच पडते काय करते ना काय नाही, उपाशी राहीन काय? हा किती दिवस बाहेरचं खाणार आहे? तुमचं पोरगं काय नोकरीवरही नाही आहे का रोजच्या रोज बाहेरचं आणून म्हणून खायसाठी करन मग आपच.
हम्म काय करते ना काय नाही बाबा, तोच तर विचार येऊन राहिला. याले म्हणून करू नको रे ते पोरगी ऐकत नाही ना, आता शिकू देतो ना त्या त्याची साजरी. हा म्हणजे त्यानं केली गलती त्याची आणि मी माही शिकून घेऊ काय? हा हा मी त्याचीच शिकवतो चांगली आता. आता त्यालाच काढतो घरातून, जाय म्हणून तिकडे एखादं घर पाय म्हणून भाड्यानं आणि राय म्हणून, नाही तर इच्छीच एखादी खोली देतो त्याला अलग राह म्हणून बाबा तिकडे, मग काही डोकं खाऊ नका म्हणून दोघे जण.
हा काकू बरोबर आहे, मी येतो काकू मग.
हम्म हो ये. काय हाय साऱ्या गावातले लोक सरलाबाईच्या सुना चांगल्या नाही चांगल्या नाही खरे. हा आता पाय बरं, माई सून अशीच निघाली आणि त्या पुष्पाबाईची सून तशीच निघाली, शेवटी चांगल्या तर सरलाच बाईच्या सुना निघाल्या. हा जिले वाईट म्हणू तेच आता चांगली वागून राहिली सगळे सोबत, वाईट वाईट करता करता इले मोहिनीले कोणी विचारे नाही. हा आणि हे आता लोकांची भांडणं सोडायला लागली. आणि तिने सांगितली काय मला गोष्ट जराशी का पुष्पा काकूच्या घरी असं घडलं का तसं घडलं, काहीच नाही. आणि जाऊ दे, सांगायला नाही पाहिजे म्हणा याचं त्याच्या ठिकाणी. आता मी पाहतो बाबा माझ्या घरचं काय करायचं आहे आणि काय नाही, तर मै सून लय वाया गेली आता.
आता बाई, आता बाई, आता बाई, वैशाली ताई कुठं गेल्या काय माहित? आपण आवाज द्याव कोणी कामाच्या टायमाला ते एकही येत नाही. हा जाऊ दे, येईल नाही गरज ना, माझ्याच खोलीत घेऊन जातो मी, तिथंच ठेवून देतो, मलाच गरज आहे, मीच ठेवत जाईन त्याच्यात काही सामान. जाऊ दे, नसन पाहिजे आता बैल तर मीच घेतो नाही इथं ठेवून. हा मला काही काही सामान टाकायला बरं होऊन जाते. हम्म ठेवला बा आता जमला का नाही, मस्ती सोडायला इथं खोलीला शोभलाही वाटतं मायावाल्या. हम्म जाऊ दे आता, राजेजी येईन म्हणून इथं कायले ठेवला इथं कायले ठेवला असं करा ना अजून नाही का मायाच मागं लावून. आता बाई म्हणेपर्यंत राहू देतो, मग आता बाई म्हणून कधी इकडेच ठेव, मग ठेवून देईन तिकडे नेऊन.
मोहिनी पाणी आण बरं आणि चहा कर गरम गरम. हं? माय बिन ड्राम कायला आणलाही नाही ह्या निळावाला. हा काही मला टाकाची गिकाची तर प्लॅनिंग नाही आहे हिची याच्यात. माय बिन फालतूच मागितला चहा, राहू दे. अं, राहू दे आता, इले चहा नाही मागत आणि पाणी नाही मागत, काहीच नाही मागत, स्वतःच्या हातानंच घेतो बा. काय करतो पण एवढं मनावर घेतलं काय मोहिनीनं? मी तर फक्त बोललोच होतो बा त्या काकूच्या सुनीसोबत, काहीच तर नाही केलं, तरी तिनं निळा ड्राम आणून ठेवला. बस बा, मी आता खोलीत झोपतच नाही आहे.
काय बरं राजेशजी, पाणी पाहिजे काय? अं, चहा ठेवू काय? आणून देतो.
नाही अं, नाही नाही मोहिनी, अं, घेतो घेतो मी पाणी घेतो, पाणी घेतो, चहा घेतो. अं, तू बस बस, फक्त काहीच नको करू, बस आराम कर आराम.
राजेशजीला काय झालं? हं? असे कोण बघून राहिले हे? नाही तर मला घरात आले का पाणी आणून दे म्हणते, पाणी आणून दे, चहा आणून दे, असे टाकते. आज तर बस मीच घेऊन घेतो, मीच घेऊन घेतो, काय हो बापा हे?
माय बिन मला तर इथं लेटणं पुरते जरा भर, पण खोलीत नाही जाणं पुरत. इथंच राहतो आज, इथंच झोपतो रात्री, आज इथंच झोपतो, आज खोलीत जातच नाही. करू दे तिला एकटीलाच राहू दे.
बापूजी बापूजी कोणी इथं झोपले येऊन? भांडण झालं वाटते यायचं अजून मोहिनीसोबत, म्हणून होय इथे येऊन झोपले आता. राजेश, अ राजेश, अ राजेश, खोलीत जाय रे, इथं झोपू नको. इथं कोण झोपला? कडशील ना तिथं झोपता येते का तिथं बरोबर?
हम्म, आई लेटो जरा बरं, लेटू दे ना, थकवा काढासाठी लेटलो.
अरे तर खोलीत जाऊन लेट ना, इथं कोण लेटते रे? हा तिथं तर अजून कडशील तू, त्याच्यावर गादी आहे का काय आहे? जाय खोलीत जाय तुया. काऊन आले आले भांडण केलं का त्याच्यासोबत? हा इथं येऊन झोपला तो, म्हणजे काय खोलीत झोपू देत नाही का त्याला? आता तिकडे लोकांचा बाहेर नाही करायला जातं आणि इथं घरात नवऱ्यासोबत भांडतं काय? घरातून काढून देतं का त्याला?
काय बोलून राहिले आता बाई तुम्ही? तुम्हाला काही माहित आहे काय? हा मला तर माहितही नाही. आले तर आले तर धड बोलले नाही काही नाही आणि चालले गेले खोलीतून, आले नाही इथं येऊन झोपले. माझ्यासोबत बोलले असेल तेव्हा तर भांडण होईल ना.
आई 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 तिला बोलू नको काही.
राजेशजी मी बोलली का हो तुम्हाला? मी तुम्हाला हाकलून दिलं का खोलीतून? आता बाई म्हणते मी तुम्हाला हाकलून दिलं म्हणते खोलीतून, तुम्ही माझ्यासोबत बोललेच तर नाही. आणि कधी हाकलं मी तुम्हाला?
आई तुला सांगतो पाय, हिनं काय केलं माहित आहे? निळा ड्रम आणला म्हटलं, निळा ड्रम मला भरासाठी. आता मी काय बोललो, फक्त त्या अं, काकूच्या सुनीसोबत जरासं बोललोच का नाही, हिनं निळा ड्रम आणून ठेवला माझ्यासाठी. मग काय करू मी, त्या खोलीतच झोपू काहीतरी, म्हणून मी आलो आणि इथं झोपून गेलो. आणि आई तिला काही काम सांगू नको, न- तुमची भरपाई मला करायला लागन, नाही तर मलाच भरून ते त्या ड्रामात.
हो मोहिनी, कोणता ड्रामा आणला होत्या? हा ह्या बोलून राहिला खरंच याच्यासाठी आणला काय?
हट माय आता बाई, त्याच्यासाठी काय आणला मी ड्राम न घेऊ. मग आणि तुम्हाला म्हटलं नाही का मग काहीतरी विकाचा आवाज येऊन राहिला, म्हटलं तुम्ही जा म्हटलं घरी, तेव्हा ड्राम आला होता विकाले. मग तुम्ही म्हणे नाही का लय दिवसचं पाणी भरासाठी मला पाहिजे म्हणे, अंगणात ठेवासाठी म्हणे ना?
हा, हो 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 म्हटलं होतं हो म्या. अं, मग घेतला काय त्या?
हा आता बाई घेतला ना मी, मग त्याच्यासाठी होय. आणि तो आणला, तुम्हाला आवाज दिला मी घरात, आता बाई आता बाई वैशाली ताई कोणी चाललं नाही, मग मी खोलीत नेऊन ठेवून दिला. बस मी खोलीत ठेवला आणि मी चालली गेली अंदर. तर हे आले ना तिकून, हे आली येईना ड्राम पाहिला, येईल असं वाटलं का माझ्यासाठीच आणला काही ना, आणि बस खोलीतून बाहेर निघाली तिथेच येऊन झोपले डायरेक्ट. काय आता बाई तुमचं पोरगं एवढं भेकाड आहे, एवढं भ्या लागते काय? मी काय यायला ड्रामात भरण काय, माझ्याकडून होते काय यायला ड्रामात भरणं, काही बी काही विचार करत राहते.
नाही बापा, त्या सोसलं तर काय नाही करू शकत तू मोहिनी, म्हणून तो भेटे तुले. जरासं भेला ना त्या पेक्षा हातभर दूर राहिलं कोणी ते पुरलं कोणाचंही, म्हणून भेला असन तो, नेऊन गेला असन, येऊन इथं बसून गेला बिचारा.
म्हणजे तो ड्राम पाणी भरायसाठी आणला काय?
नाही तर काय तुम्हाला भरायला आणला काय तो? पाणी भरायसाठीच तर आणला. आता बैलच पाहिजे म्हणे तो. आता आता बाई घेऊन जाईन तो ड्राम, पाणी भरून तिकडे नेऊन मग.
हम्म मजाक करून आलो तुम्ही, मलाही माहित आहे तू काय मला ड्रामात भरतो. हं, जाय आण मग पाणी आण माझ्यासाठी, चहा करून आण.
बापूजी आताच तर घेऊन राहिले होते तुम्ही, आता आताच्या आता बनले का शेर? हा
मग वहिनी शेरच आहे मी, शेर आहे तर भिन काय इले इले भेट नाही मी.
हो भेट नाही तुम्ही म्हणून तर खोलीतून पळत आली इकडे. हा बायकोले भेटा.
हो जाय, गोष्टी नको करू आता जास्तीच्या. बायकोले भेटा न असन तसं कायले भिंतो बायकोले?
भेटे साठी बाई तुमचं पोरग भेटे तेव्हाच तर पळायला उठून, नाही तर कायले पळत होतं, पहिले गलती करते आणि मग त्याला असं वाटते का आपल्याला म्हणते का आता आपल्यासोबत वागते काय असं. चला बाबा माझी बहीण भाऊ भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. हा आजच्यासाठी एवढंच. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. हा आणि मोहिनीला लाईक तर नक्कीच करता तुम्ही, मला माहित आहे, कारण जेवढ्या कमेंट करता तेवढ्या याच्यावरून समजते आपल्याला मोहिनीला किती पसंत करता म्हणून तुम्ही. आणि आपलं जे नवीन चॅनल आहे विदर्भाची चुगली ते पण पाहत जा, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाते. आणि हो आज संक्रांत आहे म्हणून संक्रांतीनिमित्त माझ्या सगळ्या बहीण भावाले अं, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हे वर्ष तुमच्यासाठी खूप भरभराटीचं, आनंदाचं जाओ, यशाचं जाओ, हेच ईश्वरचरणी प्रार्थना मोहिनीची सगळीसाठी, माझे सगळे बहीण भाऊ, युट्यूब फॅमिली. आणि कमेंट करत जा, भरपूर कमेंट करत जा. आवडते बरं मोहिनीले. अं, भेटू मग आता आपण उद्या.